नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. सोलापूर कांदा बाजारभाव असेल, नाशिक कांदा बाजारभाव असेल, पुणे कांदा बाजारभाव असेल, मुंबई कोल्हापूर कांदा बाजारभाव. आज सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे चंद्रपूर या ठिकाणी सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल, तसेच अमरावतीमध्ये सव्वीसशे रुपये, सोलापूरमध्ये तेवीसशे रुपये. लासलगाव कांदा मार्केट असेल, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट असेल, नाशिक कांदा बाजार असेल, अहिल्यानगर कांदा मार्केट असेल, जुन्नर कांदा मार्केट असेल, आळेफाटा असेल, पुणे असेल, महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचे लेटेस्ट कांदा मार्केटचे लाईव्ह अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. चॅनलला नवीन असाल, लाईव्ह अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून एका क्लिकवरती बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, त्याचबरोबर नाशिकमधील महत्त्वाचे टॉप मार्केट आपण आज बघणार आहोत. पहिलं मार्केट आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, अठरा हजार दोनशे क्विंटल आवकरले, पाचशे रुपये ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर आपल्याला पाच रुपये ते वीस रुपये पिंपळगाव बसवंत नाशिकमधील मार्केट. त्यानंतर चंद्रपूर गंजवड मार्केटमध्ये तीनशे साठ क्विंटल आवकले, पाचशे रुपये ते सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर मार्केटमध्ये आजचा कांदा मार्केट रेट सरासरी दर पाच रुपये ते सत्तावीस रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, सांगली पाच हजार नऊशे सत्तर क्विंटल आवकले, तीनशे ते एकवीसशे अकरा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सांगली मार्केटमध्ये सरासरी दर तीन रुपये ते एकवीस पॉईंट अकरा रुपये सांगली या शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट सोलापूर मार्केट एकवीस हजार तीनशे तेहतीस क्विंटल आवकले, शंभर ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये आजचा कांदा बाजारभाव. त्याचबरोबर महाराष्ट्रातील पुढील मार्केट राहुरी मार्केट चार हजार पाचशे ऐंशी क्विंटल आवकले, पाचशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव राहुरी शहरामध्ये. सरासरी दर जो आहे राहुरीमध्ये पाच रुपये ते एकवीस रुपयाच्या घरात मार्केटचा बाजारभाव. चला तर जाणून घेऊया इतर महाराष्ट्रातील अपडेट. कोल्हापूर एकवीसशे रुपये, छत्रपती संभाजीनगर पंधराशे पन्नास, चंद्रपूर सत्तावीसशे रुपये, सोलापूर बावीसशे रुपये, धुळे एकवीसशे साठ रुपये, धाराशिव दोन हजार रुपये, शिरपूर सोळाशे रुपये, जालना एकवीसशे रुपये, अमरावती सव्वीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वडूज मार्केट दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी अमरावती सव्वीसशे, सांगली सतराशे, पुणे दोन हजार, पुणे पिंपरी पंधराशे रुपये, वडगाव पेठ एकवीसशे रुपये, मंगळवेढा दोन हजार दहा रुपये, शेवगाव एकोणवीसशे रुपये, त्याचबरोबर शेवगाव दोन नंबर तेराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. नाशिक पंधराशे ते दोन हजार रुपये, सिन्नर पंधराशे रुपये, राहुरी सतराशे ते दोन हजार, पिंपळगाव वसंत दोन हजार ते एकवीसशे रुपये. त्याचबरोबर येवला आंदरसूल पंधराशे ते दोन हजारपर्यंत बाजारभाव आहेत. पिंपळगाव बसवंत दोन हजार रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा सोळाशे ते अठराशे रुपये, भुसावळ तेराशे रुपये. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करून कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.